मशरूम अ, शेती ही एक आयुर्वेदिक शेती मानल्या जाते. अ, यापासूनचे अ, फायदे आणि बरीच माहिती आपण अ, सर तुम्ही आम्हाला सांगा.
अ, मशरूममध्ये असे पोषक तत्व जे अ, अनेक बिमाऱ्यांवर मात करतात, म्हणजे आपल्याला बिमाऱ्यांपासून बचाव करतात. त्यामुळे मशरूमचा उपयोग हे औषधी म्हणून केला जातो आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या औषधी बनवल्या जातात. म्हणून आज काळाची गरज झाली आहे की मशरूम व्यवसाय, मशरूम शेती ही प्रत्येकाने केली पाहिजे. आणि मशरूमला खरेदी विक्री खूप आहे, त्यामुळे विक्रीचा प्रश्न जो प्रत्येक लोकांचा असतो तो मिटलेला आहे. म्हणजे किती लोकांनी केलं, लाखो टनाची त्याची रिक्वायरमेंट आहे, तर आपण किती लोकांनी मशरूम केलं तरी त्याची डिमांड कमी होणार नाही आहे. तर हे जे पीक आहे हे तीन महिन्याचं पीक असतं. लागवडीपासून साधारणतः पंधरा ते अठरा दिवसानंतर मशरूम यायला सुरुवात होतात. सुरुवातीला आपण जसं सेटअप तयार केल्यानंतर कुटाराला शुद्धीकरण केलं जातं. अठरा तासासाठी आपल्याला औषधांमध्ये ते भिजवत ठेवायचं असतं आणि नंतर बाहेर काढून पिशव्यांमध्ये भरून सोबत सोबत बियाण्याच्या लेअर आपल्याला टाकायच्या असतात. ज्या दिवशी आपण लागवड करतो तिथून एक बुरशी चढायला सुरुवात होतात आणि नंतर हळूहळू हळूहळू पंधरा ते अठरा दिवसानंतर मशरूम यायला सुरुवात होतात. असे एक प्रकारे ऋतूनुसार मशरूमचा कालावधी बदलतो. पावसाळ्यामध्ये पंधराव्या, सोळाव्या, सतराव्या दिवशी निघतात. हिवाळ्यामध्ये अठराव्या, एकोणीसव्या आणि उन्हाळ्यामध्ये वीस दिवसां, बावीस दिवसानंतर मशरूम निघतात. जसं ह्युमिडिटी आणि टेम्परेचर आपण मेंटेन करू त्या पद्धतीने आपलं मशरूम बाहेर येते. कुटार जे आहे सोयाबीनचं पहिल्या क्रमांकावर आहे. कुटार स्वच्छ असलं पाहिजे, त्यामध्ये माती नको, अं, भूस नको, बारीक जो डस्ट म्हणतो आपण त्याला ते नको. जेवढं स्वच्छ उच्च दर्जाचं कुटार असेल तेवढं आपलं उत्पादन चांगलं येते. आता इथे बघा, कुटार चांगलं धुवून वापरलं होतं म्हणून एकही बेड खराब झालेला नाही आहे. सगळेच्या सगळे उत्तम दर्जाचे आहेत. हे जसे मशरूम निघायला सुरुवात झाले तर त्यामधून साधारणतः दहा दहा दिवसाच्या गॅपमध्ये आपले मशरूम चार ते पाच तोडे आपले त्यामधून निघून येतात <clears throat> मशरूमचे. आणि त्याला ओलं विकतो म्हटलं आपण तर साधारणतः एक तीनशे ते चारशे रुपये किलो प्रमाणे आपण ओलं मशरूम विकू शकतो आणि वाळलेलं सातशे रुपये किलोचा हा हमी भाव आहे. टप्प्याटप्प्याने मशरूम जसे निघत राहतात.
म्हणजे हमी भावसुद्धा आहे. जास्त उत्पादन झालं तर भिण्याची गरज नाही आहे.
हां, सातशे रुपये. मा म्हणजे उत्पादन कमी जरी झालं तरी आपल्याला दुसऱ्या वेळेस लागवडीसाठी बी बियाणे सगळे औषधं मोफत दिल्या जातात. म्हणजे आपलं उत्पादन जर कमी झालं तर
अच्छा अच्छा.
तीन महिन्यानंतर त्याचा एक रेशो काढला जातो की आपल्याला उत्पादन किती झालं, काय झालं. तर त्यात उत्पादन कमी जास्त झालं असेल तर त्याच्यामध्ये बी बियाणे मोफत दिल्या जातात दुसऱ्या वेळेस.
हे काय तुटलं आहे?
हां, तोडून ठेवलं असेल.
त्याला झटकून सुकवायला टाका.
तिकडे तिकडे
ते खाली पडलं होतं, ते तुटलं होते
हम्म.
नाही, ते आपल्या प्लेटमध्ये ठेवा काय.
मोठं झालं.
मशरूमची ग्रोथ झाल्यानंतर ज्या दिवशी मशरूम निघतं तिथून चौथ्या पाचव्या दिवशी हार्वेस्टिंग सुरू होऊन जाते. हार्वेस्टिंग सुरू झाल्याशिवाय पाकळ्या स्वतःभोवती मोडपल्या की आपण मशरूम तोडून घेतो.
हं.
आता हे छोट्या साईजचं आहे, पाकळ्या स्वतःभोवती मोडपल्या की त्याला तोडायचं असतं किंवा थोडं गिलगिल व्हायला लागलं, चेंज झालं व्हाईटपासून थोडंसं कमी की आपण ते तोडून घेतो.
हं. हं. थोडं.
तोडल्यानंतर ते पाकळ्या पाकळ्या वेगळ्या करून आपण सुकवत टाकतो. साधारणतः उन्हामध्ये जर टाकलं तर एक साधारणतः सहा ते आठ तासामध्ये ते ड्राय होऊन जातं, किंवा मग पंख्यामध्ये सुकवलं तर थोडं एक दिवस दोन दिवस लागून जातात. इकडं असं कडक झालं, मशरूमची दांडी तुटली की समजायचं की परीक्षण त्याचं असं आहे की तुटलं पाहिजे, आधी म्हणजे ड्राय झालं.
हां.
मग याला पिशवीमध्ये भरून ठेवायचं असतं. पिशवीमध्ये रबर बँड लावून टाईट करून त्यामध्ये पिशवीला होल नको, <clears throat> जेवढं ते व्यवस्थित ठेवू आपण त्याला मॉइश्चर पकडणार नाही. मग <clears throat> पटकन तुटलं पाहिजे.
हां, म्हणजे कडक झालं त्यावेळेस अ, वाळलं म्हणजे हे त्याचं प प्रमाणच आहे.
कडक झाल्यानंतरच भरणं आवश्यक. पाणी पूर्णतः त्यातलं नष्ट झालं पाहिजे. एक साधारणतः जो रेशो असतो तो समजा आपण जर दहा किलो वाळू घातलं तर दोन किलो त्याचं बनतं.
ते नाही वाळलं चांगलं.
आता काय रेट चालू आहे सध्या याचे?
सातशे रुपये किलो,
अ, याचे सातशे रुपये किलो.
हां, सत्तर हजार रुपये क्विंटल.
क्विंटल. हं.
ड्राय.